नमस्कार मित्रांनो, आज आपण मोबाईलवरील इंटरनेट पी सी किंवा लॅपटॉपवर कॉम्प्युटरवर कसं वापरू शकतो याचा अभ्यास करणार आहोत. मोबाईलवरील इंटरनेट पी सीवर किंवा लॅपटॉपवर वापरण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिल्या पद्धतीमध्ये आपला मोबाईल हा पी सीला कॉर्डच्या सहाय्याने कनेक्ट करावा लागतो आणि त्यानंतर आपण त्यानंतर मोबाईलवरील सेटिंगमध्ये बदल करून आपण मोबाईलवरील इंटरनेट पी सीवर वापरू शकतो. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण वायफाय हॉटस्पॉटचा वापर करून मोबाईलवरील इंटरनेट पी सीवर वापरू शकतो किंवा लॅपटॉपवर वापरू शकतो. या ठिकाणी उजव्या बाजूला खाली बॅटरी आणि साऊंड स्पीकर असे दोन चित्र आपल्याला दिसत आहे. या दोघंही चित्रांच्या मध्ये जे काही टॉवरचं मोबाईलवरील टॉवरचं चिन्ह आपल्याला दिसत आहे, या ठिकाणी स्टार आपल्याला दिसत आहे. याचा अर्थ असा आहे की आता पी सीवर कुठल्याही प्रकारचं इंटरनेट कनेक्शन नाही. आता या ठिकाणी आपल्याला मोबाईलवरील इंटरनेट कनेक्शन या ठिकाणी वापरायचं आहे. मोबाईलवरील इंटरनेट पी सीवर वापरण्याच्या पहिल्या पद्धतीमध्ये मोबाईल विकत घेताना आपल्याला मोबाईलसोबत जी कॉर्ड मिळालेली आहे त्या कॉर्डच्या सहाय्याने कॉम्प्युटर आणि मोबाईल एकमेकांना आकृतीत दाखवल्याप्रमाणे कनेक्ट करून घ्या. या कॉर्डच्या एका टोकाला यू एस बी पोर्ट असते आणि दुसऱ्या टोकाला दुसरं वायरचं दुसरं टोक मोबाईलच्या चार्जिंग पॉईंटला जोडा आणि अशा पद्धतीने आपण मोबाईल आणि कॉम्प्युटर एकमेकांना कॉर्डच्या सहाय्याने जोडून घ्या. या आकृतीमध्ये जी वायर आपल्याला दिसत आहे याला कॉर्ड असे म्हणतात. मोबाईल विकत घेताना आपल्याला ही कॉर्ड मोबाईलसोबत मिळालेली असते. त्यानंतर आपल्याला मोबाईलमधील सेटिंग बदल करायचा आहे.
मोबाईल आणि कॉम्प्युटर कॉर्डच्या सहाय्याने एकमेकांना कनेक्ट केल्यानंतर आपल्या मोबाईलमधील सेटिंग आपल्याला बदलायची आहे. त्यासाठी ॲप बटनावर क्लिक करा. त्यानंतर सेटिंगचा मेनू आपल्याला दिसत आहे. सेटिंगचा मेनूवर बोटाने क्लिक करा. त्यानंतर मेनूची एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये टेथरिंग अँड पोर्टेबल हॉटस्पॉट या हा ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवर बोटाने क्लिक करा. त्यानंतर मेनूची विंडो ओपन झाल्यानंतर या ठिकाणी यू एस बी टेथरिंग नावाचं ऑप्शन आपल्याला दिसत आहे, जे नो दोन नंबरवर आहे. या ठिकाणी क्लिक करा.
क्लिक केल्याबरोबर या ठिकाणी उजव्या बाजूला खाली आपल्याला इंटरनेट कनेक्शन कनेक्ट झालेलं दिसेल, म्हणजे मोबाईलवरील इंटरनेट या ठिकाणी पी सीला मिळालेलं आहे. आपण ब्राउझर ओपन करून पाहूया. बघा, या ठिकाणी ब्राउझर पूर्णपणे इंटरनेटच्या सहाय्याने ओपन झालेला आहे. अशा पद्धतीने आपण कॉर्ड कॉर्डच्या सहाय्याने मोबाईल आणि कॉम्प्युटर एकमेकांना कनेक्ट करून मोबाईलवरील इंटरनेट कॉम्प्युटरवर वापरू शकतो. मित्रांनो, आता आपल्याला दुसऱ्या पद्धतीने मोबाईलवरील इंटरनेट कॉम्प्युटरवर कसं वापरतात ते पाहायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये वायफाय हॉटस्पॉट नावाचा ऑप्शन असतो. या ऑप्शनचा वापर करून आपण मोबाईलवरील इंटरनेट कॉम्प्युटरवर वापरू शकतो. यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये सेटिंग करावी लागते. हॉटस्पॉटच्या सहाय्याने मोबाईलवरील इंटरनेट कॉम्प्युटरवर वापरत असताना कुठल्याही प्रकारचा कॉर्डची किंवा वायरची आवश्यकता आपल्याला नसते. आपण वायरलेस पद्धतीने मोबाईलवरील इंटरनेट कॉम्प्युटरवर वापरू शकतो.
सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरील इंटरनेट कॉम्प्युटरवर वायफाय हॉटस्पॉटच्या सहाय्याने वापरण्यासाठी आपल्या मोबाईलचा इंटरनेट डाटा सुरू आहे किंवा नाही, मोबाईल डाटा सुरू आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. त्यानंतर आपल्याला वायफाय हॉटस्पॉटची सेटिंग मोबाईलमध्ये करायची आहे. त्यासाठी ॲप या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर सेटिंग ऑप्शनवर बोटाने क्लिक करा. त्यानंतर टेथरिंग अँड पोर्टेबल हॉटस्पॉट नावाचा ऑप्शन, तीन नंबरचा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. या ऑप्शनवर बोटाने क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर मेनूची एक विंडो ओपन होत आहे. या विंडोमध्ये पहिला ऑप्शन आहे पोर्टेबल वाय वायफाय हॉटस्पॉट, हे सर्वप्रथम सुरू करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी पोर्टेबल वायफाय हॉटस्पॉटवर क्लिक करा. त्यानंतर कॉन्फिगर या बटनावर क्लिक करा. कॉन्फिगर या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी network S S I D हा पहिला ऑप्शन आपल्याला दिसत आहे. या ऑप्शनमध्ये आपल्याला वायफाय हॉटस्पॉटचं जे नाव ठेवायचं आहे ते नाव तुम्ही ठेवू शकतात. तुम्हाला जे नाव वायफाय हॉटस्पॉटला द्यायचं आहे ते नाव तुम्ही देऊ शकतात. उदाहरणार्थ मी नाव टाकत आहे अथर्व. मी वायफाय हॉटस्पॉटला अथर्व हे नाव दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आठ अंकाचा पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यामध्ये एखादं अक्षर कॅपिटल असलं पाहिजे, एखादं स्पेशल कॅरेक्टर असलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे नंबर्स देखील असले पाहिजे. असे आठ डिजिटचा, आठ कॅरेक्टरचा पासवर्ड आपल्याला बनवायचा आहे. तुम्ही तुमचा पासवर्ड टाईप करा. त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करा. वायफाय वायफाय हॉटस्पॉट सुरू करा. बघा, या ठिकाणी अथर्व नावाचा वायफाय हॉटस्पॉट या ठिकाणी तयार झालेला आहे. मोबाईलवरील वायफाय हॉटस्पॉट हा ऑप्शन सुरू सुरूच राहू द्या. आपल्याला मोबाईलवरील इंटरनेट या ठिकाणी लॅपटॉप किंवा पी सीवर वापरायचं आहे.
मित्रांनो, खाली आता कॉम्प्युटर स्क्रीनवर खाली उजव्या बाजूला आपल्याला इंटरनेट कनेक्शन बंद असल्याचं दिसत आहे. यावर क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर आपण जो वायफाय हॉटस्पॉट मोबाईलमध्ये तयार केला होता तो मो वायफाय हॉटस्पॉट आपल्याला अथर्व नावाचा वायफाय हॉटस्पॉट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तुम्हाला देखील तुमच्या स्क्रीनवर तुम्ही मोबाईलवर जो वायफाय हॉटस्पॉट तयार केलेला आहे तो तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी यावर माऊसचं कर्सर नेऊन राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी प्रॉपर्टी हा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मेनूची एक विंडो ओपन होत आहे. यामध्ये सी नेटवर्क सिक्यु सिक्युरिटी की नावाचा ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही वायफाय हॉटस्पॉट तयार करताना जो पासवर्ड तयार केला होता, जो पासवर्ड तुम्ही टाईप केलेला आहे तो या ठिकाणी एंटर करा. वायफाय हॉटस्पॉटचा कॅ पासवर्ड एंटर केल्यानंतर या ठिकाणी ओके या बटनावर क्लिक करा. बघा, या ठिकाणी आपल्याला मो मोबाईलमध्ये जसं टॉवर आपल्याला दिसते तसं टॉवर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी मोबाईलवरील इंटरनेट कनेक्शन या पी सीला मिळत आहे. पी सीवर या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण ब्राउझर ओपन करून पाहूया. बघा, मोबाईलवरील इंटरनेटच्या सहाय्याने या ठिकाणी गुगलचं होम पेज ओपन झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण वायफाय हॉटस्पॉटच्या सहाय्याने वायरलेस पद्धतीने कुठल्याही प्रकारचा वायरचा वापर न करता मोबाईलवरील इंटरनेट पी सीवर वापरू शकतो. अशा पद्धतीने मोबाईलवरील इंटरनेट पी सीवर किंवा कॉम्प्युटरवर वापरण्याचा दोन पद्धती मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास यूट्यूबवर लाईक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.